मित्रांनो, आम्ही आलेलो आहे महादेव मंदिरामध्ये. रुद्र, कुठं आलेलो आहे आपण?
वांद्यावधी.
कुठे मंदिर? इकडे आहे का? हे छोटंसं मंदिर आहे, पण इथे स्वयंभू मंदिरामध्ये स्वयंभू महादेव आहे.
मी नदी पाहतो.
इथे या शेतामध्ये शेतकऱ्याला काम करत असताना स्वयंभू महादेव इथे प्रकट झाले होते, त्यामुळे त्यांनी मंदिरात.
नदीचा. तुम्ही माझे मी पाहतो नदी हा.
हा काय करतो?
मी इथे नदी पाहतो.
हा हा
पाया ना.
हा मंदिरासमोरचा हवन आहे आणि तो आपण बघितलेला शिवमंदिर मधला स्वयंभू शिवलिंग आहे. बघा रुद्र काय करतोय, काय करतोय इकडं?
इकडं नदी पाहतोय.
खाली बघ ना, इचू काटा बघायचा. हा
नदी पाहतोय मी इकडं.
काय पाहतोय?
नदी.
नदी नाही आहे ती, शेततळ आहे ते.
हा. शिकते का?
हा,
त्याच्यामध्ये बोट बोट.
बोट राहते, बोट नसते त्याच्यात,
हा. हा. इथे पाण्यात मग कसं बसायचं? पप्पांनी ते पोवायचं त्याच्यामध्ये, पोवायचं त्याच्यामध्ये पोवायचं.
बोट नसते ते. हा, पवायसाठी असते ते. शेततळ म्हणते ते, शेततळ म्हणते त्याला.
बोटाची नाही अशी ते.
काय म्हणते?
मावी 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 कसं घ्यायचं पाया असे त्याचे ते तया. पप्पा इथून त्या पाण्यामध्ये उडी मारायची, मान त्याच्यामध्ये पोवायचं.
हो का? हां, हो का?
हा.
बर. तर अशा प्रकारचा हा शिवलिंग आहे. इथे लोक दर्शनासाठी येतात. आज श्रावण सोमवार निमित्त आपण आलो होतो, दर्शन घेतलं इथं. चला आता, चल रुद्र, चल.
ते बाबा पाया, ते बाबा पाया. आता आपण सकाळी पाया येऊ आपण.
पडला
हा ए ठीक आहे.
कुठे जे बाप्पा पडला? हो रे, हे फुटले तुटलेले जे बाप्पा आणून ठेवलेत लोकांनी इथं.
हा.
चल.
आता आपण सकाळी येऊ का?
खाली डोकं ठेवून चप्पल काढून जे बाप्पा करत असते. कर जे बाप्पा, खाली डोकं ठेवून कर जे बाप्पा. शाबास.
पैसे.
पैसे काय घेशील नाही तर काढून.
काय?
हां.
तर मग नदी पाया चलो.
चाल मग. हे प्राचीन शिवमंदिर आहे.
सगळी आपण
मंदिरात शेतात काम करताना इथं देव प्रगट झाले होते.
गाण पाणी बघा.
हे वेस्टेज फुलं वगैरे आहेत इथं, जे पिंडीवर वाहिलेले आहेत, खराब झाल्यावर इकडे टाकतात आणून.
चल आता.
सगळीकडे बघू शकतो आपण. इथं घर आहे पलीकडून, इकडं सगळी शेती आहे.
इथे पाणी बघा.
आपली गाडी लावलेली आहे समोर
आपण इथं
आणि त्या तिकडे पलीकडं आपलं घर आहे. ते मंदिर दिसते, त्याच्या पाठीमागं आपलं घर आहे.
कुठे आपण तिथे का?
ते तिकडे आहे आपलं घर समोर आहे आहे त्या मंदिरापाशी.
हा, म्हणजे पैसे आपण
हां, इकडं सगळी शेतीच आहे. शेतामध्येच प्रकट झाल्यामध्ये शिवलिंग, त्यामुळे त्यांनी शेतातच बांधलेलं आहे मंदिर छोटंसं. असं म्हणतात की जागृत शिवलिंग आहे. इकडे सगळं शेती आहे बघा. इकडे घरं आहेत या साईडनं. तर मित्रांनो, ब्लॉग आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा, रुद्र गाडीवर येऊन बसलाय. आता जायचं घरी लगेच? कुठं आलो होतो आपण?
मंदिरामध्ये.
हो का?